नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे H S K Marathi G K या यूट्यूब चॅनलमध्ये. प्रश्न पहिला, तालुक्यातील पिकांची आणेवारी ठरवण्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यास आहे? कोणत्या अधिकाऱ्यास आहे? तर तहसीलदार. पुढील प्रश्न, राष्ट्रीय शेअर बाजाराचा निर्देशांक काय आहे? निफ्टी. जेव्हा कुटुंबाचे उत्पन्न खर्चापेक्षा जास्त असते तेव्हा त्यास डॅश अंदाजपत्र असे म्हणतात. कोणते? शिलकीचे अंदाजपत्र. पुढील प्रश्न, कोणत्या सीमेस मॅकमोहन रेषा असे म्हटले जाते? भारत आणि चीन. पुढील प्रश्न, परख हे काय आहे? परख हे विद्यार्थ्यांसाठी नियामक पद्धती आहे. पुढील प्रश्न, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना डॅश रंगाची शिधापत्रिका असते. पिवळ्या रंगाची. जागतिक व्यापाराचे नियमन करणारी आंतरराष्ट्रीय संस्था खालीलपैकी कोणती आहे? W T O. Panchayat Raj योजनेचा सर्वप्रथम स्वीकार भारतात कोणत्या दोन राज्यांनी केला? राजस्थान आणि आंध्र प्रदेश. सध्या भारतीय अर्थव्यवस्थेत डॅश ही नोट चलनात नाही. तर कोणती नोट? एक हजाराची नोट. पुढील प्रश्न पुढील प्रश्न, पोपट या नावाचे स्त्रीलिंग रूप कोणते? मैना. बिहू हा सण कोणत्या राज्यात साजरा केला जातो? आसाम येथे. भारतातील डॅश हा पहिला जिल्हा बनलेला आहे जिथे प्राथमिक आरोग्य केंद्र शंभर टक्के सौर ऊर्जेवर आहे. सुरत, गुजरात. स्वतंत्र महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? श्री प्रकाश. हम्बोल्ट हे प्रसिद्ध विद्यापीठ डॅश या शहरात आहे. ते कोणत्या शहरात? बर्लिन या शहरात. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सागरेश्वर वन्यजीव अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली या जिल्ह्यात. UNESCO heritage site Rani ki Vav गुजरातच्या कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? पाटण.
भारतात पर्यावरण संरक्षण कायदा टिंबटिंबमध्ये मंजूर झाला. एकोणीसशे शहाऐंशी. पुढील प्रश्न, भारताद्वारे बांगलादेशला भाडेपट्टीने दिलेला तीन बिघा डॅशचा भाग आहे. कशाचा भाग आहे? पश्चिम बंगाल. पुढील प्रश्न, आंतरराष्ट्रीय नृत्य दिवस कधी साजरा करण्यात येतो? एकोणतीस एप्रिल. बसपा नदी ही डॅशची उपनदी आहे. तर कोणत्या नदीची? सतलज या नदीची उपनदी आहे. बोकारो स्टील प्लांट डॅशमध्ये स्थित आहे. कुठे आहे? झारखंड येथे. काश्मीरी हुंगुल म्हणजेच लाल हरिण फक्त डॅश येथे आढळते. कुठे? दाचिगम वन्यजीव अभयारण्य येथे आढळते. भारतात नागटिब्बा शिखर कुठे आहे? उत्तराखंड येथे. व्हॅली ऑफ फ्लॉवर्स राष्ट्रीय उद्यान जे युनेस्कोने जागतिक वारसा स्थान आहे ते भारतातील कोणत्या राज्यात आहे? उत्तराखंड. जम्मू काश्मीरमधील हेमिस नॅशनल पार्क कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? हिम बिबट्या. कर्नाटक राज्याचा राज्यप्राणी कोणता? हत्ती. पाण्यात वावरणाऱ्या पक्ष्यांच्या अभयारण्यांपैकी पुढीलपैकी कोणते अभयारण्य जगात सर्वात प्रसिद्ध आहे? कोणते अभयारण्य? भरतपूर अभयारण्य. पुढील प्रश्न, कर्नाटकमधील सर्वोच्च शिखर कोणते आहे? मुलायमगिरी. नेक्स्ट, डोडो हा उडू न शकणारा पक्षी कुठे आढळत होता? मॉरिशस. बायोबस चालू करणारा प्रथम देश कोणता? ब्रिटन. व्हॉट्सअप या ॲपचा जनक कोण आहे? जान कॉम. खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? नागपूर. मुस्लिम समाजातील सुधारणेला डॅश यांनी प्रारंभ केला. कोणी? सर सय्यद अहमद खान यांनी. एन एच आठ हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या शहरांना जोडतो? मुंबई आणि दिल्ली. भारताचे सर्वात खोल व भूवेष्टित असलेले विशाखापट्टणम हे बंदर भारताच्या कोणत्या किनारपट्टीवर आहे? पूर्व किनारपट्टी. पुढील प्रश्न, जगप्रसिद्ध खजुराहो लेण्या कोणत्या राज्यात आहेत? मध्य प्रदेश. रुबल हे चलन कोणत्या देशाचे आहे? रशिया. सह्याद्री घाटावरील हवामान कशा प्रकारचे आहे? थंड व आर्द्र.
जातीय निवाडा एकोणीसशे बत्तीसमध्ये कोणी घोषित केला होता? रॅमे मॅकडॉनाल्ड. अष्टविनायकाचे कोणते ठिकाण पुणे जिल्ह्यात नाही? बल्लाळेश्वर.